नमस्कार शेतकरी मित्रांनो, दहा जून दोन हजार पंचवीसचा संपूर्ण हवामान अंदाज आपण पाहणार आहोत. या दिवसात संपूर्ण सकाळपासून दुपारपर्यंत, दुपारी एक दोनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात कोरडं वातावरण राहणार आहे. परंतु दुपारनंतर वातावरणामध्ये थोडेसे बदल होणार आहेत. ते बदल काय काय होणार आहेत ते आपण पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. जो काही कोकणपट्टी आहे, ही कोकणपट्टीसुद्धा दुपारून दुपारून सुद्धा या ठिकाणी क्वचितच ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. तर पहा कोणकोणत्या ठिकाणी दुपारून ढगाळ वातावरण, जो काही पाटण, चिपळूण, माखजन हा एरिया आहे, तसेच जो काही साखरपा, कराड, वडूज, मायणी, विटा, तासगाव, कुची, सांगोले, पिलीव, पंढरपूर, सांगोले, जत, अठाणी, कांबागी जो काही हा एरिया आहे, जो काही छांदा छाना, सांगोले, इचगाव, पंढरपूर, सोलापूर हा जो काही अक्कलकोटचा एरिया आहे, तसेच आलंदा एरिया आहे, इंदी, सिंदगी हा एरिया आहे. तर दुपारून या ठिकाणी दुपारून पाच ते सहाच्या दरम्यान सोलापूर, धाराशिवचा काही एरिया, इंदापूर, अकलूज या एरियामध्ये, तसेच जामखेड, कडा, पाथर्डी, रालेगाव, श्रीगोंदा या ठिकाणी, राहुरी, श्रीरामपूर, गंगापूर, घोडेगाव, भागूर, पैठण या ठिकाणी सुद्धा दुपारून वातावरण पावसासाठी पोषक, पाच ते सहा दरम्यान ढगाळ वातावरण, तसेच क्वचित ठिकाणी पाऊससुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. जो काही चिखली, वाशिमचा भाग आहे, तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये मात्र कोरडे वातावरण राहण्याची शक्यता आहे. नंतर आपण पाहू सहा नंतर महाराष्ट्रामध्ये संध्याकाळी सहा नंतर काय परिस्थिती होते. जो काय आठचा कालावधी आहे, आठ संध्याकाळच्या रात्री आठ वाजता दहा जून दोन हजार पंचवीस या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जो काही एरिया आहे या ठिकाणी मात्र छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, माहोरा, देऊळगाव राजा, जालना, अंबड, पैठण, तसेच जो काही कन्नाड, गंगापूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊससुद्धा पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सहा सात मिलीमीटरपर्यंत पाऊस पडू शकतो अशी चित्र आपल्याला यामधून दिसत आहेत. तर आपण उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर कोकण किनारपट्टीला सुद्धा या दिवशी कुठलेही ढगाळ वातावरण राहणार नाही. उर्वरित महाराष्ट्रामधून सग सगळीकडून पुन्हा पाऊस आपल्याला बाहेर गेल्यासारखे चित्र दिसत आहे. पुन्हा शेतकऱ्यांनी आपले लक्ष पेरणीवर केंद्रित करावे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांची पेरणी राहिलेली आहे त्यांनी लवकरात लवकर पेरणी करून घ्यावी. थोड्याच दिवसात अजून मोठ्या पावसाचे आगमन होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.